नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं मैदान तांबवेकरांचं पार पडतंय आणि या मैदानाचा मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे सर्जा, उत्तम भाऊ यांचा सर्जा आज परत एकदा फायनलचा गुलाल घेतलाय. आणि आज विशेष म्हणजे तब्बल 4 वर्षानंतर उत्तम भाऊंनी गाडी चालवली आणि खूप अप्रतिम अशी स्पीड लागलं गाडीला. गटाला पण उत्तम भाऊ बसलेले आणि सेमीला पण उत्तम भाऊ बसले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अनुभव कसा होता आजचा? बरेच वर्षानंतर तुम्ही गाडीवर दिसला आज गाडी चालव.
आज 4 वर्षानंतर मी बसलोय गाडीवर.
हा
बघू तर कसं कसं होतंय बैलांचं, काय दुसऱ्या ड्रायव्हरांना काय कळना, सांगेना बाबा ह्यो बैल कमी पळतो ह्याचा पायरा करूया, नाही तो बैल कमी पळतोय त्याचा पायरा करूया, हाच काय कोण बोल ना.
हा.
म्हटलं आज आपण हाणून बघूया काय होतंय नेमकं बैलासनी ती.
एक प्रकारे सोपं नसतंय, कारण बरेच वर्षानंतर जवळपास 4 वर्षानंतर म्हटल्यावर काय जरा थोडस सकाळी वाटत होतं का काय बाबा कशा पद्धतीने गाडी हाणावी वगैरे काय असं म्हणजे?
हो, वाटत होतं, पण आता आपण लय दिवस हाणलेलं नाही, त्यामुळे म्हटलं आणि हा चालते तर आपलं नाही, आपल्यामुळे गाडीचा काहीतरी घोटाळा होऊ नये असं आपलं मनात होतं.
हा बर
पण सकाळी ड्रायव्हर जे आपला असतो ते आला नाही, मग म्हटलं आपणच हाणू ह्याला कशाला.
बर
आता समजा गटाला बसवलं एखाद्याला तर तिची काय सीमेला आली की तो त्यात बसणार, मग पुन्हा आपण सीमेला बसणार, त्यापेक्षा गटा बसणंच म्हटलं आपण हाणू.
बर. जुना अनुभव सार्थकी लागला म्हणावं लागेल कुठेतरी.
हो, जुना अनुभव 100.
100%. सर्जा पण जवळपास मला वाटतं 1 ते 1.5 महिन्यानंतर त्याला गुलाल भेटलाय. काय आनंद आहे आजचा?
एक 2 महिना आम्ही बैलच बाहेर काढला नाही.
बर
ह्यो आता दुसरा अड्डा आहे वडगाव, त्या दिवशी पळेल तेव्हा गटालाच मार खाल्ला, पायरा नव्हता व्यवस्थित, पण बैल आम्ही अड्ड्यात आणला होता, म्हणजे कसा पळतोय, उन्हान लय ताप होतोय का हे बघायसाठी आणला होता, पण पळाला होता चांगला.
बर.
मग आज म्हटलं आता पहिली गाडी पळते, थांब टाकू नका त्याला, म्हटलं बघू किस्त पळते ती, पण आणला आज सावली
तरी दादा किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल? कारण बरेच वर्ष म्हणजे जवळपास बंदीच्या पूर्वीपासून तुम्हाला अनुभव आहे आणि बरीचशी बैल घडवले तुम्ही.
अनुभव म्हणजे आपण जवळजवळ 30-35 वर्ष झालं आपण ह्या नादात आहे.
बर.
मग पहिल्यापासून आता हे 2-3 वर्ष मी बसत नाही, नाही तर कायम आपण ड्रायव्हर बी मालक बी आहे स्वतःहून.
स्वतःहून. जुने जरा आठवणी सांगा की जरा कोणत्या कोणत्या गाड्या जुन्या काळामध्ये.
गाड्या काय सगळ्या मी आणल्या त्या मोठ्या मोठ्या बैलांच्या, लक्षाची आणल्या, पुन्हा तानापाटला सोन्याची आणल्या, येळगावकरा बाजीची आणल्या, त्या माळशिराचा पिस्तूल होता तिची आणल्या, मोठ्या सगळ्या गाड्या आणल्या, पुसेगावच्या सुंदरची आणल्या.
हा, जरा बैलांची नावं सांगा की. हा हा. म्हणजे त्या बैलांचं स्पीड कुठंच मॅच होऊ शकत नाही एवढे म्हणजे ताकदीची बैल होती ते.
हो, एवढी ताकदीची बैल आपण आणली.
बर. आता मोठ्या लक्ष तब्येत कशी आहे आता?
तब्येत आहे व्यवस्थित.
दादा एक प्रकारे सर्व बैल जी पळतात त्यावरती आशीर्वाद आहे मोठा लक्षाचा, कारण जे दादाराव पण म्हणतात की देव आहे तो दावणीचा.
आपल्याला कसं आहे, लक्ष दावणीत आहे तर बैलाला कमी नाही, एक ना एक बैल आपल्या दावणीत तयार होणारच, त्यामुळे त्या बैलाचा आशीर्वाद आपल्याला आहेच पाठीशी आपल्या.
हा बरोबर. जवळपास तुम्ही म्हटलं 2 महिने सर्जा दावणीलाच होता.
हो, दावणीलाच होता. जरा आजारी होता, ती छाती भरली होती, पायाला टाकं पडलं होतं, त्यामुळे बैल बाहेर काढला नव्हता.
काय झालेलं एक्झॅक्टली? काय आजारी होता. बर, आता किती बैल आहेत दावणीला, कसं काय म्हणजे एकूण?
आता 15 बैल आहे दावणीला.
बर, आता तुम्ही म्हटलं तसं 2 महिन्याने बाहेर काढला, काय पायऱ्याला अडचणी वगैरे जाणवले का?
पायऱ्याला अडचण बिडचण आपल्याला काय येत नाही, फक्त आपला बैल पळत कमी होता त्यामुळे आपण बाहेर काढला नव्हता.
बरोबर, म्हणजे
पायऱ्याला आपण एखाद्याला बैल मागायचा कसा, आपला बैल तरी दुरुस्त पाहिजे.
बर. ड्रायव्हिंग क्षेत्रात भरपूर अनुभव आहे, आज पण पाहायला भेटला. कारण तळाला ज्या पद्धतीने गाडी सुटली, तुम्ही थाप पण मारली नाही, मला वाटतं शेवट थाप थोडीफार मारली.
हो हो,
काय सांगाल त्या पद्धत म्हणजे?
गाडी पळते ही चांगली, पण ड्रायव्हर दुसरा बसू लागतो, बैल ह्यो कमी पळतोय ह्यो कमी पळतोय, म्हणलं आज आपला आपण बघू, बैल कमी पळत आला तर पळवायची नाही गाडी, दुसरा बैल घालू.
हा, बर. सर्जाला पण काय आलं की आज मालकानं आपल्या गाडी आणली.
हो,
सर्जाचं काय जाणवलं तुम्हाला, वेगळं काय जाणवलं? मग आज काय स्पीड चांगलं दिसलं, जादा दिसलं?
आता पहिल्यागत स्पीड आलंय आज बैलाला, म्हणजे पहिला जसा पळतो गेल्या वर्षी इथं पळाला तांब्यात एक नंबर केला तेव्हा, तसा आज बैल पळालाय 2 फेर, आता तिसरा फेरा बघूया कसा पळतोय.
हा, हम्म हम्म म्हणजे बैलाला पण समजलं की आज स्वतः मालकानं गाडी आणली आपल्यासाठी.
हो होय,
कसं काय मित्रपरिवार प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होत्या? कारण एक प्रकारे बरेच वर्षांना अनुभव आहे, परंतु बरेच दिवसानंतर गाडी आणली तुम्ही.
बरेच दिवसानंतर मग आता कसं होतं, ह्या गाड्या पुढं अडकाडकी होत्या, अडचण असत्या पुढं, आपण उगाच म्हातारा वयात आपल्याला लागलं काय झालं तर पुन्हा निस्तरायला लागतं, म्हणून आपण बसत नाही गाडीत.
हा, तरी आत्ताच्या काळामध्ये बरेचसे ड्रायव्हर झालेत, काय काय काळजी घेतली पाहिजे ड्रायव्हरनी असं तुम्हाला वाटते?
ड्रायव्हर काळजी म्हणजे पुढं लागालागी नाही झाली पाहिजे, बैलाला बी झाली नाही पाहिजे, आपल्याला बी झाली नाही पाहिजे.
म्हणजे बर,
काय काय ड्रायव्हर बैल तिकडे कशात का जायना, आपण उतरून मागं पळते.
आता सध्या पाहताय काय काय अड्ड्यामध्ये काही ड्रायव्हरला हेल्मेट देण्यात आलं, परत पायाचं जे गार्ड असते सेफ्टीसाठी देण्यात आलं. मुंबईला ज्या बिनजोड आहेत तिथं पण ती प्रक्रिया चालू आहे आता, त्याबद्दल काय सांगाल?
ती बरोबरच आहे, तेवढा तरी ड्रायव्हरचा बचाव होईल, डोक्याला लागणं, कुठं पायाला लागणं, हाताला लागणं.
हा, बर. तरी ज्यावेळेस तुम्ही मोठ्या लक्षाची गाडी हाणायचं, काय वेगळा अनुभव असायचा? कारण
तशी गती नाही आता कुठल्या बैलासनी आणि गाड्यासनी पण त्या बैलागत, म्हणजे आपला आहे म्हणून आपण म्हणतोय असं नाही, कोणाला जरी विचारलं तरी त्या बैलाच्या निम्माने बी आता बैल पळत नाहीत.
हा, त्या बैला हा संपूर्ण वेगळं होतं, खाद्य वेगळं होतं, सगळं वेगळं होतं.
सगळंच वेगळं होतं, माणसं बी वेगळीच.
हा,
हे आता सगळी तरुण मंडळी एवढी एवढी पोरं आले त्या अड्ड्यात,
काय हो, काय काय म्हणतात, काय म्हणजे काय त्यांनी काय बदल केले पाहिजेत? हा
तिने आता बदल काय केलं पाहिजे, आता ती ज्याचं त्याला कळायला पाहिजे, शाळा शिकली पाहिजे.
हा,
ह्यो नाद काय आपल्याला कवा बी करता येतोय, शाळा आपलं वय गेल्यानं येतंय शिकाय,
पहिलं शाळा महत्वाची, मग सगळं महत्व.
पहिली शाळा आणि पुन्हा नंतर बाकीचं असेल ते केलं पाहिजे. पण ती तरुण मंडळाला आता कळतंय का, ती तरुण ही पिढी ह्याच्या पिढीला कळत नाही ना तसलं काय.
बर, हा, आज घरी सांगितलेलं का की बाबा मी गाडी आणणार आहे आज?
नाही नाही, तसं काय घरी सांगायचं कोणाला आपण, सगळे आपला परिवार आपल्याबरोबरच आहे.
हा, बर.
घरचे पण खुश होतील 100%, कारण लाईव्ह मध्ये पाहिलंच असेल त्यांनी.
हो, पहिला असेल लाईव्हर.
तरी आज पायरा कोणासोबत होता सर्जाचा?
आज येरावाचा हरण्या.
बर, पहिल्या मला वाटते ते गेल्या वेळेस 6 लाख
गेल्या वर्षी ह्याच्या 6 लाखाला काशीगाव 2 नंबर केलेला, त्यो आणि ह्यो बैल ती जोडी पळाली.
हा 2 नंबर केला, ती जोडी पाहिली. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच आता इथून पुढे दिसेल का आम्हाला 100%?
दिसते की. धन्यवाद.
हा, नाव सांग तुझं पहिलं.
नमस्कार. नाव संकेत चव्हाण.
बर, काय सांगशील आज बरेच वर्षानंतर भाऊनी गाडी चालवली, काय आनंद आहे आज?
काय जरा पान आपलं सवय नव्हतं, आज भावाशी म्हणलं तुम्ही बसा गाड्या आणा काय होईल ते होईल.
बर,
आणि आज भावानी ती
सगळी चक्र फिरत नव्हती, भाऊंनी फिरवली चक्र स्वतः म्हणावं लागेल.
हा फिरवली चक्कर फिरव.
आणि सर्जाला पण गुलाल भरपूर दिवसांनी भेटलाय आणि ते म्हणतात ना योग जुळून यावा लागतो, स्वतः भाऊ बसले आणि सर्जानं गुलाल घेतला म्हणावं लागेल.
हो हो, योग जुळून आला. हो
तरी बरेच वर्षापासून भाऊंला बघताय गाडी चालवताना, आज काय वेगळे पण जाणवलं?
हो. आज काय म्हणजे आपला बैल सगळ्या म्हणजे की इथनं माझ्या एवढा ड्रायव्हरने आणला, पण भाऊसनी लयच बैल पळाला, लय म्हणजे लयच. आता तर पळाला नाही एवढा भाऊसनी बैल पळाला.
म्हणजे बैलाला पण ते म्हणतात ना मुक्या जनावराला पण जाणीव असते.
बैलाला पण जाणीव आहे, मालक आपला बसलाय काय ना, आपण इथनं पुढे जिंकायचं आपल्या मालकाच्या इज्जतीसाठी, त्यामुळे बैलाने बी ते काम केलं भाऊंच्या
हा, गावच्या शेजारचं मैदान तुमच्या आज म्हणजे विषय.
गावच्या शेजारचा. आणि मागच्या वर्षी इथे एक नंबर आहे बैलाचा सर्जाचा, त्यामुळे बैलाने बी नाव ठेवलं इथं.
हा, इथे एक नंबर. एक प्रकारे ज्यावेळेस आता मागच्या वेळेस एक नंबर केलेला बैलानं, फाटीची वगैरे एकदा बैलाला जाणीव झाली की कशा पद्धतीने पळायचंय बाबा, सवय झाली, तर त्या मैदानामध्ये मी पाहतो की खास करून ती बैल राहतातच, तसं काय असतंय का?
हा रात्री रात्री दे तसं असतं, 100% तसं असतं. रानबीर मातीचं फाटी चांगली असती की बैल 100% पळते, त्याचा काय विषय नाही.
हा, तरी काय समर्पित कुणाला करायला आजचा विजय, म्हणजे सर्व मेंबर आहेत तुम्ही, म्हणजे
आज म्हणजे आमच्या सगळ्या ग्रुपनं लय संयम ठेवला, त्यामुळे आम्हाला आज कष्टाचं फळ मिळालं. लय बैलासाठी लय याप केलं आम्ही. मध्ये जर का आज बैल आजारी होता तेव्हा सगळी पोरं झटत होती बैलाला, आणि ती आज बैलानं आम्हाला विजय मिळवून दिला.
सर्जेची शेपटीला काय झाले नेमकं?
ती मुंबईत ड्रायव्हरनं मोडलेला.
मुंबईला झालेलं ते लहानपणी झालेलं का?
हा, मुंबईला लहानपणी.
बर बर बर. सर्जाबद्दल काय सांगशील आज? एक प्रकारे जिद्दी बैल म्हणावं लागेल आणि जिद्दी म्हणजे अंगात रग आहे, पण काही थोडे कारणास्तव म्हणजे आजारी असल्यामुळे जरा.
कारणास्तव म्हणजे आम्ही लय जणांनी फोन केलं पैऱ्याला, पण लय जण म्हणायची की बैल तुमचा आता रिवर्स आलाय, पळू एक अड्डा, अशी लय जण.
हा,
एक तर पायरा झालेला वडगावच्या मैदानात, ती एक जण म्हणला म्हणजे पायरा बिरा झालेला, आणि एक जण म्हणला काय त्यांचा बैल आत्ता मुंबईत आलाय काय ना त्यासनी बैल द्यायचा नाही. ते आम्हाला काल दुसरीकडं, पण आमच्या बैलांना ती करून दाखवलं आणि इथनं पुढे धावणारच करून.
बर.
आमचा बैल ईर्ष्याच्या टायमाला लय बैल याड आहे.
आता सुट्टी मेकर वगैरे कोण असतं तुमचं म्हणजे?
सुट्टी मेकर रोहन, आपला उमेश भैया, अमोल पैलवान, सगळ्या ग्रुपात आपला सुट्टी मेकर आहे.
बर. आणि एक प्रकारे तुमचा गोटा बघितलाय मी, निसर्गरम्य वातावरण आहे आणि असं कुठलं म्हणजे हायवेच्या इतक्या कडेला आहे, इतक्या लांब जावं लागतं की असं वाटतं की कुठं आलोय आपण, आणि एकदम बैलाला पोषक वातावरण आहे म्हणावं लागेल.
पोषक म्हणजे वातावरण बैलाच पाहिजे ना, शांत वाऱ्याचं वातावरण एक नंबर बैलाच असं लय हीच नाही ना, वाऱ्या बिऱ्या बैल एक नंबर असते.
पोषक वातावरण तर आहेच, पण बैलगाडी क्षेत्रातला देव हा तुमच्याकडे आहे, हे महत्वाचं आहे. कारण हा, कारण त्या बैलाने एवढा काळ गाजवून ठेवला की त्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, कारण विषयच नाही त्याचा म्हणजे.
तो बैल आहे म्हणून आता दिवस आहे ते आमचा.
दादा, अजून एक दादा आलेत. दादा नमस्कार,
त्यांची घ्यावा.
काय सांगाल आज कसं स्पीड लागलं आज?
त्यांचं काय स्टाईल आहे बायला.
कसं स्पीड लागलं म्हटलं आज?
भरपूर स्पीड लागलं.
हा, काय आनंद आहे आज?
भरपूर आनंद आहे. म्हणजे भाव म्हणजे मास्टर माइंड आहे ती.
हा
कधी मागं जरी गाडी असली कशी पुढे घ्यायची त्यांना माहित आहे. आयुष्य घालवलंय त्यांनी बैलगाडी क्षेत्रात. त्यामुळे काय आम्ही लय लहान आहे हो. ते जेव्हा गाडी पळत होती तेव्हा आम्ही एकदम म्हणजे आम्हाला बघायचं आहे घरातली सोडत नव्हती.
बर.
तेव्हा बसणं ते हानतीत गाडी, त्यामुळे त्यांचा काही विषयच येत नाही. ते गाडी बसल्यानंतर काय किती कोण असला आजूबाजूला त्यांना माहिती आहे ना कशी गाडी काढायची कसं नाही करायचं.
आज भाऊंनी घरी सांगितलं नाही वाटते, आता काय रागवणार नाहीत ना घरातली?
काय
गाडी चालव, गाडीवर बसला.
नातवड आपलं ते लक्ष दिलंय, ते गेले की आणायला.
अहो कसं असतंय, आमचा माणूस आला नाही काय कारणास्तव, जरा आजार आहे म्हणून, मग कोण नाही आलं म्हणून घरीच माणूस आहे ना, त्यांनी सगळ्यांना शिकवलंय, ते हाणणार नाहीत का गाडी? स्वतःची बैल आहेत. हा भाऊच विशेष संपला.
मास्टर माइंड म्हटल्यावर काय विषय. सर्जाबद्दल काय सांगाल आज? मला वाटतंय दुखापतीतनं मात केली त्यानं.
हो, पूर्ण कव्हर झालाय बैल, थोडा आजारी होता, आता पूर्ण बरा झालाय. आता इथून पुढे कंटिन्यू असाच पळणार.
चालतंय दादा, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच भाऊ इथून पुढे पण दिसतील आम्हाला गाडीवर, हीच आशा करतो. धन्यवाद.